जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना
प्रभाग क्रमांक 8चे मतदार बंधू भगिनी, नागरिक व शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने दिनांक 15 ऑगस्ट रोजी गुप्ता गार्डन येथे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवार असलेले व मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी लोकसभा म्हणजे सर्वसामान्य लोकांची सभा, लोकांचे नेतृत्व करण्याची संधी दिल्याबद्दल ऋण व्यक्त करत जो विश्वास माझ्यावर दाखवला त्यास तडा जाऊ न देता नाशिकच्या विकासासाठी व सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन खासदार वाजे यांनी सत्कार प्रसंगी केलं आहे. यावेळी नागरी सत्काराप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नैना गांगुर्डे, माजी नगरसेविका शोभा दोंदे, विभाग प्रमुख दिनेश गांगुर्डे, गोकुळ निगळ, समाधान देवरे, रोशन उन्हाळे, उपनगर प्रमुख विलास आहेर, इक्बाल मनियार, वृषाली सोनवणे, नयना गांगुर्डे, प्रभाग क्रमांक 8चे नागरिक व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आदरणीय विलासअण्णा शिंदे यांनी या भागातील लोकांच्या वतीने माझा जो नागरिक सत्कार आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावर खास करून उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर, दत्तानाना गायकवाड, आदरणीय विलासअण्णा, आदरणीय मोठा आणि चांगला असा कार्यक्रम माझ्या सत्कारानिमित्त आदरणीय विलासअण्णांनी घेतला. सत्कार होणं गरजेचं आहे का नाही याचा विषय चर्चेचा राहू शकतो, परंतु या सत्कार सोहळ्यापेक्षा आभार सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरलं नाही, कारण मी खरं तर आपले आभार मानण्यासाठी आलेलो आहे.
निवडणूक झाल्यानंतर अण्णांनी सांगितलं तसं कार्यक्रम झाले, निवडणूक झाली, निवडणुकीत विजय मिळाला, परंतु लगेचच शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागली, सर्वजण प्रचारात अटकले, त्याच्यानंतर अधिवेशन झालं आणि अधिवेशन संपल्यानंतर अण्णांनी हा कार्यक्रम घेतला. त्यामुळे मध्ये जवळपास 2-1 महिन्यांचा गॅप पडला, अंतर पडलं, परंतु तरीसुद्धा आपण सर्वांनी जे प्रेम निवडणुकीच्या वेळेस दाखवलं ते आभार मानणं मला वाटतं चुकीचं आहे. मी या आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. सर्वांनी सांगितल्याप्रमाणे माझी अपेक्षा लोकसभेची निवडणूक लढवायची नसताना केवळ आणि केवळ पक्षाचा आदेश म्हणून मी निवडणुकीला उभा राहिलो. मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु पक्षाने आदेश दिला की लोकसभेची उमेदवारी करावी आणि मी लोकसभेची उमेदवारी करण्यासाठी जेव्हा तयार झालो किंवा मला आदेश आला तेव्हापासून ही सर्व मंडळी तन मन धनाने माझ्या मागे उभी राहिली आणि शेवटच्या दिवसापर्यंत मी निवडणूक कसा जिंकेल यासाठी त्यांनी सर्वांनी प्रयत्न केला. निवडणूक एवढी सोपी नव्हती. प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक होती, धनशक्तीच्या विरोधात निवडणूक होती, परंतु धनशक्ती विरोधात जनशक्ती कशाला म्हणतात याचा प्रत्यय महाराष्ट्राला नाशिकच्या निवडणुकीने दाखवून दिला आणि सर्वांनीच मिळून मला आपली सेवा करण्याची संधी दिली. मी आपले त्यासाठीच ऋण व्यक्त करणार आहे की माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता दिल्लीच्या लोकसभेच्या जेव्हा सभागृहात बसतो तेव्हा सर्वसामान्य माणूस लोकसभेत बसतो असं त्याचा अर्थ निघतो, अशी माझी वैयक्तिक भावना. म्हणजे सर्वसामान्य लोकांची सभा आणि त्याचा प्रतिनिधी म्हणून लोकांमधला एक प्रतिनिधी या नात्याने मी तिथं गेलो, आपली सेवा करण्याची आपण संधी दिली आणि त्यामुळेच मला तिथं जाता आलं. मी एकूण पाहिलं की कार्यक्रम सुरू झाल्यापासून उशिरा कार्यक्रम सुरू झाला आणि जवळपास 12 वाजून गेले. नेहमीप्रमाणे आता त्यांच्याप्रमाणे सिनियरिटी म्हणून मला खासदार म्हणून शेवट भाषण करण्याची संधी दिली, परंतु समोर बसलेल्या माणसांचे चेहरे पाहिले की लक्षात येतं की कोण ते भाषण ऐकायसाठी तयार आहे का नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपण मला 5 वर्षांसाठी निवडून दिलेलं आहे आणि त्यामुळे आपली वेळोवेळी भेट होत राहणार आहे आणि म्हणून खूप काही जास्त वेळ बोलण्यापेक्षा मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. थोडक्यात आपण जो विश्वास माझ्यावर दाखवला, पक्षावर दाखवला, आदरणीय उद्धव साहेबांवर दाखवला, त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही मी देतो आणि आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय
लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुका ही प्रक्रिया ही सुरू असते, परंतु मागच्या काही काळामध्ये आता देवरे सरांनी सांगितलं, राजकारणाचा अक्षरशः चिखल झालेला आहे. तो चिखल कोणी केला, कसा केला, त्याच्या मागचा हेतू काय, देवाजी तो केला का केला, त्याच्या मागचा हेतू काय, हे सगळं बाजूला ठेवा. परंतु ज्या नागरिकांनी अपेक्षित लोकप्रतिनिधी म्हणून आपले कोणीतरी हक्काचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी विधानसभा असेल, लोकसभा असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, अशा संस्थांवरती ज्यावेळेस लोक आपले प्रतिनिधी पाठवतात त्या प्रतिनिधीकडनं काही अपेक्षा असतात आणि मग या अपेक्षा पूर्ण करत असताना मागे कसा आवाज येतोय रे? देवरे सरांनी सांगितलं की राजकारणाचा चिखल झाला, परंतु ही सगळे मान्यवर मंडळी आजही पक्षासोबत निष्ठावान आहेत. होय, कारण आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाचा एक वारसा आहे, त्या पक्षाची एक शिकवण आहे आणि ज्यांनी आम्हाला ह्या लायक इथं बसवले ते समोर असलेले सगळे नागरिक यांची सुद्धा आम्हाला शिकवण आहे. आणि म्हणून आम्ही गद्दार आहोत, गद्दार राहणार नाही, आम्ही खुद्दार आहोत. आणि जे गद्दार गेले त्यांना काही दिवसापूर्वी नागरिकांनी त्यांची जागा दाखवून दिली. ज्यांना डोक्यावरती घेतलं, 10-10 वर्ष खासदारकी दिली, परंतु त्यांनी नागरिकांशी, मतदारांशी, पक्षाशी गद्दारी केली आणि शेवटी त्याचं प्रायश्चित्त, त्यांचं फळ म्हणून त्यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा घरी बसावं लागलं. आणि मग एक सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व, मनाने साधं, नावाने राजा, राजाभाऊ. होय, खरोखरच मनाने राजा असलेले व्यक्तिमत्व राजाभाऊ आहे. आणि म्हणूनच जनतेने जसं नाव डिक्लेअर झालं तसं राजाभाऊंना डोक्यावरती घेतलं आणि त्या दिवशी खासदार म्हणून त्यांना लोकांच्या मनात त्यांनी खासदारकीचा मान सन्मान त्या ठिकाणी मिळवला. हे सगळं होत गेलं, हे फक्त तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नव्हतं. आणि तुम्ही सुद्धा, कारण सबसे बडी अदालत जर म्हटलं तर जनता की अदालत आहे. आणि जनतेने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि nashik लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे आमच्या सर्वांच्या रूपाने उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पाठीशी उभे राहून मशाल या चिन्हाचा पहिलीच नवीन चिन्ह निशाणी आणि राजाभाऊंना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने साधारणतः 1,60,000 मताचं एवढं मताधिक्य मिळून त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. हे निष्ठेची पावती आहे. आम्ही फाटेल असू, पण आम्ही कोणाला फाटेल राहणार नाही, कारण उद्या जर आम्ही चुकलो, आमचा जर इतिहास तुम्हाला सांगायची गरज नाही, त्यांनी बसून ठेवले ही सगळी ताकद आणि आशीर्वाद यांची. आणि म्हणून आमचं सुद्धा जबाबदारी आहे. 2.5 वर्ष झाले राजाभाऊ nashik महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, कुठलंही कारण नाहीये सत्ताधारी पक्षाकडे, प्रशासनाकडे. आणि आज 2.5 वर्षापासून प्रशासक त्या ठिकाणी नेमलेला आहे. आणि हा प्रशासक असताना ज्या ठिकाणी आम्ही सुदाभाऊ असेल आपल्या समोर आम्ही आयुक्तांची भेट घेतली, जे सत्ताधारी पक्षाचे जे काही नगरसेवक आहेत, मोजके नगरसेवक, त्यांच्या भागामध्ये विकास कामे केली जातात. आणि मग हे नागरिक जे nashik महानगरपालिकेला कर भरतात यांचा काही तर nashik महानगरपालिकेशी काही देणं घेणं आहे का नाही?
या nashik महानगरपालिकेचा आणि या nashik शहराला कोणीही वाली राहिलेलं नाही, कारण 2.5 वर्ष झाले निवडणुका नाही. या nashik महापालिकेमध्ये जन्मापासून तर मृत्यूपर्यंत नागरिकांना प्रत्येकाचं काम या महापालिकेचे असतं. आणि जरी निवडणुका नसतील पण आम्ही आमच्या नागरिकांचे कामं, आम्ही आमच्या नागरिकांचे प्रश्न मात्र कधी असं सांगत नाही की आता निवडणुका नाही, आम्ही नगरसेवक नाही, आम्ही काही करू शकत नाही. असा एक नागरिक दाखवा का ज्याच्याशी आम्ही कधी असं बोललोय. कारण शिकवण 80% समाजकारण ही म्हणून शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेली. त्या शिकवणीप्रमाणे आम्ही काम करणार आहे. पद आणि प्रतिष्ठा येत राहतील आणि पदाने आणि पैशाने प्रतिष्ठा कधीच भेटत नाही. प्रतिष्ठा भेटते ती तुमच्या कर्तृत्वाने भेटते. प्रतिष्ठा ती विकतही भेटत नाही आणि माफ करा फुकट पण भेटत नाही. त्याच्याकरता तुम्हाला करावं लागते मेहनत. सगळं सोपं आहे, पैसे कमवणं सोपं आहे, प्रॉपर्टी कमवणं सोपं आहे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु दुसऱ्याच्या मनामध्ये आपल्याविषयी स्थान निर्माण करण्यासाठी फक्त आणि फक्त मेहनत लागते आणि ती मेहनत आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करत असतो. विधानसभेचा आमदार एका पक्षाच्या विचाराचा नसेल तर त्या भागामध्ये पाहिजे तसा विकास करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अडथळे येतात. आम्ही एखादं काम सुचवतो आणि एखादा मोठ्या लोकप्रतिनिधीचा आमदाराचा फोन जातो का ते काम तिथं करू नका, दुसरीकडे करा. नागरिकांना एखादा हॉल नको असतो भाऊ, पण काहींचा हट्टामुळे तो हॉल करायला लागतो आणि मग मुलांचे खेळायचं मैदान त्या हॉलमध्ये अटकून जातं. त्या हॉलचा वापर नंतर लोक दारू पिण्यासाठी, बसण्यासाठी, लोक त्या कृत्यासाठी करतात. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आजच्या या 15 वर्षाच्या दिदी मी असेल, डीजी सूर्यवंशी असतील, मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही एकमेकांसाठी तिघं इच्छुक असायचो, प्रबळ दावेदार आहोत सगळे, कोणीच कमी नाही. परंतु याचा तोटा असा झाला, मी उभा राहिलो का तिकडचा परिसर थोडासा नाराज राहायचा म्हणून ते थांबून घ्यायचे, तिकडे ते सुद्धा उभे राहिले का आम्ही नाराज, आम्ही थांबून राहायचो, याचा फायदा दुसरे घ्यायचे. आता असं होणार नाही. आता आमचं ठरलंय, जसं राजाभाऊंना आपण निवडून दिलंय तसंच एक ताकदीने एकजुटीने काम करणारा माणूस, प्रामाणिक माणूस, वेळ प्रसंगी आपल्या अंगावरती कुटुंबावरती वार झेलणारा माणूस सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या आमच्या 525 निवडून.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.